आणि आता अन्य घडामोडी. बातमी येते मराठा आरक्षणाबद्दलची मोठी अपडेट आहे. सगळे सोयरे या शब्दावरून आता सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांची आई, पत्नी, आत्या, मामा या सगळ्यांसह सर्व सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशी जरांगेंची मागणी आहे. मात्र सरकारला हे मान्य नाहीये. सोयरे या शब्दाच्या कायदेशीर व्याख्येत महिलेकडचे नातेवाईक बसत नाहीत, त्यामुळे तसं केलं तर हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही अशी भूमिका गिरीश महाजनांनी मांडली आहे. महाजनांसह अन्य काही मंत्र्यांनी जरांगेंशी या संदर्भात चर्चा केली.
नवऱ्याने बायकोला पण मिळत नाही. विमल मुंदडाच्या केसमध्ये खूप वर्ष फिरले ते, पण विमल मुंदडाचं नाव तिथे होतं त्या केसनी, पण सुप्रीम कोर्टाने ते खूप खूप मेहनत केल्यावर खूप वर्ष लावले, ते नाकारलं की असे आपल्या होत नाही त्यांना मिळणार तुमच्या मुलांना, तर तिच्या मुलांनी कुठे नाही झालं ते.
हम्म. हम्म. म्हणजे काय झालं? आता हे आयोगाचे अध्यक्ष पण होते, तुम्ही पण होते, करता येते म्हणून शब्द घेतला का?
हो हो रक्ताचे नाते म्हणजे महिलेला महिलेला नाही म्हटलेलं ना.
सगळे सोयरे म्हणतो आपण, महिला सोडून द्या, महिला डोक्यात नका ठेवू माझ्या.
आता बायको पण आपली सगळीच आहे ना, पण तिला नाही सांगता येत, महिला देता येत नाही ना.
मग मग ते आम्हाला सरकारी पद्धतीने करायला लावलाय ना.
या देशामध्ये कुठेच नाही आहे. सगळे त्याचा मुलगा, त्याचे चुलते, त्याचा भाऊ, त्याचा पुतण्या, त्याची पुतणी, त्याची मुलगी, त्याची स्वतःच्या रक्तातली, बायको रक्तातली नाही.
हम्म.
तर बायकोची समजा जर त्या पुरुषाला तिच्या तिच्या सासरच्या लोकांना देणार जाणार, म्हणजे मला सापडलं म्हणून माझ्या सासरच्या लोकांनी म्हणायचं की रक्तातले असं काही होत
काय आता माझ्यावरच घेतो आता. माझी नोंदणी झाली,
हो
माझ्या सगळ्यांना मिळणार,
हो सगळ्यांना म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे सांगा
माझ्या आत्याला मिळणार का? नाही.
कोणाला? हो हो कोणाला?
माझ्या माम माझ्या मामाला मिळणार का? नाही.
मामाला आयुष्य बरोबर आहे.
नाही मावशीला मिळणार? नाही.
नाही नाही
नाही. सगळे सोयरे आमचे कोण?
नाही, तुम्हाला मिळणार, तुमच्या भावांना मिळणार, तुमच्या चुलत्यांना मिळणार, तुमच्या मुलाला मिळणार, तुमच्या मुलीला मिळणार.
हो ना भाऊ, भाऊ ते ते पहिल्याच याच्यात आले, ते पहिल्याच याच्यात आले, पहिल्याच याच्यात आले.
हो, त्याचा नियम हाच आहे ना आयोगाचा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.